मंजूर केलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे की राज्यातील म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आता एक नाही तर तीन योजनेचे पूर्ण पैसे देण्यात येणार आहेत. सरकारने अखेर पैसे वाटपाला मंजुरी पण दिलेली असून डायरेक्ट डीबीटीची प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. म्हणजेच की येणारे हे सर्व पैसे डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. कारण सरकारने आता मोठी घोषणा जाहीर करत सर्व शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. पण हे पैसे सर्वात आधी आता शेतकऱ्यांना 12 जिल्ह्यात मिळणार आहेत. जर या 12 जिल्ह्यांची यादीत तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण हे पैसे सर्वात आधी मिळतील. 12 जिल्ह्यात आणि 70 तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे आता वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. जर या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा 70 तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव असेल तर आता तुम्हाला हे सर्व पैसे मिळून जाणार आहेत. आणि कोणत्याही क्षणी पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी आणि अनुदानाचे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होतील. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेतकरी मित्रांनो शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या बातम्या आपल्या या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर बघा, आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत ते तुम्हाला सर्वात आधी सांगतो. तर आता आपण पीक विम्याची बातमी पाहणार आहोत. पीक विमा देखील आता वाटप सुरू होत आहे. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, सर्वात आधी कोणत्या 12 जिल्ह्यात जमवणार आहे, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे सरकार देणार आहे ते कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होईल, कधी जमा होतील, ती एक बातमी बघणार आहोत. त्यानंतर अनुदानाची बातमी बघणार आहोत, कारण डबल एकदा 10,000 रुपयांचं अनुदान वाटपाला सुरुवात होत आहे, त्याबाबतची एक बातमी आपण बघणार आहोत. ते पैसे कुणाला मिळतील, आज किती जणांना मिळणार, उद्या किती शेतकऱ्यांना मिळणार ते पण पाहणार आहोत. त्यानंतरची बातमी पाहायची आहे शेतकरी मित्रांनो महत्त्वाची म्हणजे नुकसान भरपाईची. नुकसान भरपाईचे जे 18,000 रुपये सरकार पुन्हा एकदा वाटप करणार आहे ते नेमके कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार, ती पण बातमी या एकाच व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आता फक्त तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आता सरकारची घोषणा झालेली आहे आणि इथे सांगितलं आहे की शेतकऱ्यांना आता पीक विमा नुकसान भरपाईचे सर्व पैसे आता मिळणार आहेत. एक नाही तर आता 4 योजनेचे पैसे सरकारकडून जाहीर झालेले आहेत आणि ही घोषणा सरकारकडून झालेली आहे व आता हे पैसे पूर्ण टाकण्यात येणार असल्याने शेतकरी पण खुश झालेले आहेत. पीक विमा नुकसान भरपाई हे पैसे तर जमा होतीलच, मात्र यानंतर लगेच आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये हे पण शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि अनुदानाचे 10,000 रुपये पण सरकारने डायरेक्ट मंजूर केलेले आहेत. पण हे सर्व पैसे जे आहेत ते आता सर्वात आधी 12 जिल्ह्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर हे सर्वात आधी तुम्हाला पैसे मिळतील. 12 जिल्ह्यामध्ये आता हे पैसे वाटप सरकारकडून सुरू होत आहे. यामध्ये आता 12 जिल्ह्यांची नावं देखील आलेली असून ती यादी तुम्हाला दाखवणार आहे आणि नेमके कोणते 12 जिल्हे आहेत त्यांची नावं पण तुम्हाला आता वाचून दाखवतो. जर या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि अनुदानाचे 10,000 रुपये हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. तर सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकण्यास आम्ही सुरुवात करत आहोत.
अशी देखील माहिती देण्यात आलेली आहे. तर चला सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ते देखील आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी तुम्हाला दाखवतच आहे, कारण की सरकारचा आता निर्णय झालेला आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने सांगितलेली ही दोन कामे पण तुम्हाला करावी लागतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे शेतकरी मित्रांनो केली नाहीत तर कोणत्याच योजनेचे पैसे भेटणार नाहीत. पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि अनुदानाचे पैसे पाहिजे असतील तर लवकरात लवकर आता ही दोन कामे करून घ्या, म्हणजे तुमच्या बँक खात्यावरती हे सर्व पैसे जमा होतील. सरकारने नवीन कडक नियम लावलेला आहे, त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांना ही दोन कामे अर्जंटमध्ये करायची आहेत. म्हणजेच की जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली तर तुमच्या बँक खात्यात हे सर्व पैसे आता येणार आहेत. मग नेमके आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पीक विमा, नुकसान भरपाई, अनुदान आणि नमो शेतकरीचे पैसे भेटतील त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढच्या 2 मिनिटांमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. तर चला आता सर्वात आधी आपण काय करूयात, नेमके पैसे कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्याबाबतची माहिती बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात येतील ती माहिती देखील आपण जाणून घेऊया. तर चला या ठिकाणी आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची, तालुक्यांची यादी या ठिकाणी तुम्हाला आता दाखवतो. तर बघा, या आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा, तालुका पण जाहीर झालेला आहे. सरकारने सांगितलं आहे की आता कुणीही काळजी करायची नाही, कारण आता सरकारकडून डायरेक्ट दुसरा टप्पा मंजूर केलेला आहे. ज्यांना पैसे आधी भेटले नव्हते त्यांना पण आता पैसे भेटणार आहेत आणि ज्यांना आधी पैसे भेटले होते त्यांना पण आता पैसे भेटतील. त्यामुळे सर्वांच्या खात्यावरती पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी आणि अनुदानाचे पैसे पूर्ण आता जमा होणार आहेत. टोटल पैसे येऊन जातील. नेमके आता हे पैसे सरकारच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत तर चला आता ते आपण बघूया. तर या ठिकाणी बघा, आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो नागपूर जिल्हा आहे. जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर या नागपूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहे. टोटल रक्कम ही टाकण्यात येणार असून एक ना एक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्व पैसे पूर्णपणे आता जमा होऊन जातील. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. तर बघा, आता नागपूर जिल्ह्यामध्ये टोटल पैसे वाटपासाठी सरकारकडून मोठी घोषणा आपल्याला बघायला मिळत आहे. टोटल आता नागपूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये, तसेच नुकसान भरपाईचे 18,000 रुपये आणि नमोचा हप्ता म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे पण पैसे या ठिकाणी आता लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाही. तर चला आता सर्वात आधी आपण पीक विम्याची बातमी पाहूयात. पीक विमा आणि नुकसान भरपाई नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये आता वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार ती बातमी बघूयात. त्यानंतर नमो शेतकरी योजनेची बातमी पाहू आणि त्यानंतर अनुदान कोणत्या जिल्ह्यात 10,000 रुपयांचं भेटणार आहे ते आपण पाहूयात. तर चला आता सर्वात आधी पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची यादी पाहू.
तर बघा, आता सरकारचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे हे पूर्ण पैसे मिळणार आहेत. या ठिकाणी पुढचा एक जिल्हा बघायला मिळत आहे, सातारा जिल्हा. जर तुम्ही या सातारा जिल्ह्यातील राहणार असाल तर या ठिकाणी पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यातील एक ना एक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून डायरेक्ट पैसे आता बँक खात्यावरती तुमच्या टाकण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी राज्य सरकारची घोषणा देखील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. सातारा जिल्ह्यामध्ये पीक विमा आणि नुकसान भरपाई टोटल पैसे मिळून जातील. त्यानंतरचा जिल्हा सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील देखील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून सांगली जिल्ह्यात देखील आता टोटल पैसे जमा करण्यात येणार आहेत. या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे हे सर्व पैसे आता जमा होऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची घोषणा सरकारने केलेली आहे. यामध्ये आता 633 कोटी रुपये मंजूर केलेले असून पीक विमा नुकसान भरपाईचे हे पैसे आता मिळणार आहेत. कारण की आता मकरंद पाटील यांनी केलेल्या घोषणेमुळे शेतकरी खुश झालेले आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 633 कोटी रुपये डायरेक्ट मंजूर केलेले आहेत व त्यांनी 633 कोटी रुपये मंजूर करताच वाटपाचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणाला 15,000 भेटतील, कोणाला 17,000 भेटतील, तर कोणाला 18,000 रुपये भेटतील. पण हे 100% आता सर्वांच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील, कारण तसा दिलासा देणारा निर्णयच राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे अजून नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. आता पुढच्या जिल्ह्यांची पण आपण यादी बघणार आहोत. ती यादी बघण्यासाठी तुम्ही फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तसेच तुम्हाला आता एक महत्त्वाचं म्हणजे ही दोन कामे पण करायची आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाहीत तर तुमच्या खात्यात कोणत्याच योजनेचे पैसे येणार नाहीत. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. तर चला आता आपण काय करूयात, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबतची एक महत्त्वाची माहिती देतो. तो हप्ता नेमका कधीपर्यंत जमा होईल, त्यानंतर लगेच कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हे पैसे सर्वात आधी वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी बघा, पीक विम्याचे 17,000 रुपये येणार आहेत. त्यानंतर नमो शेतकरीचे 2,000 रुपये, नुकसान भरपाईचे 18,000 रुपये, डबल अनुदानाचे 10,000 रुपये, हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटपाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. तर बघा, आता सर्वात आधी आपण पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाचे जे पैसे जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावं तर बघणारच आहोत. कोणत्या 12 जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावं तुम्हाला सांगतो, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी जमा होईल त्याबाबतचे अपडेट सर्वात आधी आपण पाहूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता कोणत्याही क्षणी जमा होणार आहे. कारण की सरकारकडून डायरेक्ट आता कॅबिनेटमधून मंजुरी बघायला मिळणार आहे. पूर्ण पैसे एक ना एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केली आहे असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये लवकरच जमा होतील. आता सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे जे पीक विमा नुकसान भरपाईचे 600 कोटी मंजूर केलेत, त्याचप्रमाणे आता पुढच्या 2 ते 4 दिवसात नमो शेतकरी योजनेच्या पैशासाठी देखील एक मोठी मंजुरी मिळू शकते आणि कोणत्याही क्षणी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती हे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये पूर्णपणे जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही. पण नमो शेतकरी योजनेचे पण पैसे पाहिजे असतील तर दोन कामे करून घ्यावी लागणारच आहेत, कारण सरकारने नवीन नियम आता लावलेला आहे. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्याला भेटतील, त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता नेमका पीक विमा नुकसान भरपाईचा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे, अनुदानाचे 10,000 रुपये कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहेत, त्या जिल्ह्यांची एकदा तुम्हाला नावं आणि तालुक्यांची लिस्ट वाचून दाखवतो. तर इकडे लक्ष देऊन बघा, जर या लिस्टमध्ये आता तुमचा जिल्हा तालुका असेल तर तुम्हाला पैसे सर्वात आधी भेटतील. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, सरकारच्या निर्णयामुळे 10,00,067 शेतकऱ्यांना होणार फायदा, म्हणजेच की 10 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. 1 लाख 2 लाख नाही तर तब्बल 10 लाख शेतकऱ्यांसाठी 663 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला असून हे 663 कोटी रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. आता काहींना 15,000 रुपये भेटणार आहेत, काहींच्या बँक खात्यावरती 18,000 रुपये भेटणार आहेत, तर काहींच्या बँक खात्यावरती हे 19,000 रुपयांची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकरी बांधवांना करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. यामध्ये पुढचा जिल्हा तालुका आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर आष्टी तालुका, या तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून या तालुक्यातील पूर्ण सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती टोटल पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचा तालुका केज तालुका, केज तालुक्यात देखील सर्वात आधी पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. केज तालुक्यातील एक ना एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार असून सर्व शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर माजलगाव तालुका, या माजलगाव तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे पूर्णपणे आता वाटपाला सुरुवात होणार असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे टाकण्यात येणार आहेत. यामध्ये माजलगाव तालुक्यातील काहींना 15,000 रुपये भेटणार आहेत, तर काहींना 16 ते 17,000 रुपये डायरेक्ट देण्यात येणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. पैसे वाटपाच्या यादीतील अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत ते पण बघणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, सरकारचं म्हणणं आहे की काळजी करणं आता सोडून द्या, कारण हे डायरेक्ट पैसे डीबीटीतून येणार आहे. डबल अनुदान पण हे आणि नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे पण हे पैसे शेतकऱ्यांना भेटतील. पण आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना काही दोन कामे करावी लागणार आहेत. जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली नाहीत तर त्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार नाहीत असं देखील सरकारचं म्हणणं आहे. तर चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यावरती पीक विम्याचे 17,000, नुकसान भरपाईचे 18,000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये येतील आणि अनुदानाचे म्हणजेच की जे डबल अनुदान 10,000 रुपये सरकार वाटप करणार आहे त्या अनुदानाचे पण 10,000 रुपये आपल्याला मिळतील. त्याकरिता कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती सांगतो. जर तुम्ही ही दोन कामे केली तर डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यावरती आता जमा होऊन जाणार आहे. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, आता सरकारकडून घोषणा झालेली आहे. यामध्ये तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, कोणतं काम करायचं नाही ते पण मी तुम्हाला सांगतच आहे. तर इकडे बघा, पहिलं काम तुम्हाला करावं लागणार आहे, CSC केंद्रावरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी बांधवांनो EKYC तात्काळ करून घ्या. EKYC केली नसेल तर कोणत्या शेतकऱ्यांना पैसे भेटणार नाहीत. सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता EKYC करायचे आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अजून एक काम करावंच लागणार आहे. EKYC झाल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढे एकदा तुम्ही लिंक करून घ्या, पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होऊन जातील. तुम्हाला कसली काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा हा राज्य सरकारकडून तुम्हाला 100% नक्की मिळणार आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला आता नेमके पैसे आता ही कोणत्या जिल्ह्यात एकदा मिळणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे पण पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करायची ती पण लगेच तुम्हाला माहिती देतो. तर इकडे बघा, नमो शेतकरीचे पैसे पाहिजे असतील तर फार्मर ID असणं गरजेचं आहे. जर हे नसेल तर पीक विमा पण मिळणार नाही, नुकसान भरपाई नाही, अनुदानाचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे फार्मर ID काढून घेतली नसेल तर काढून नक्की घ्यावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची कामे करायची आहेत. आता पैसे जमवणारे पुढचे तालुके आहेत, त्यामध्ये परळी वैजनाथ, त्यानंतर अंबेजोगाई तालुका, त्यानंतर नांदेड जिल्हा, त्यानंतर सोलापूर जिल्हा याही ठिकाणी पूर्ण पैसे जमा होऊन जातील. आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता 22 डिसेंबर ते 25 डिसेंबरच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो आपण इथेच थांबूयात.